नमस्कार मित्रांनो, LATUR REAL ESTATE SALE आपले स्वागत आहे. आज आपण खाडगाव ते पाखरसांगवी शिव रस्ता जो रस्ता जातो, खाडगाव गावातून जो पाखरसांगवीला डांबरी रस्ता जातो साठ फुटाचा, त्या रस्त्यालगत एक पंचेचाळीस हजार स्क्वेअर फूट सात पाणी आणि लेआउट सँक्शनची प्रॉपर्टी पाहायला लागत. आता आपण जो चौक आहे निक्की संगीत महाविद्यालय म्हणजे निक्की बारच्या पाठीमाला जो रोड जातो ह्या रोडच्या एकदम चौकात आलेला आहोत. निक्की बारच्या पाठीमागून रोड आलेला सरळ खाडगाव पाखरसांगवी रस्त्याला टच होतो. ह्या चौकापासून अंकुर नर्सरीपासून सरळ हा रस्ता जातो. जी उंच झाडी दिसलेली आहे, उंच झाडीच्या जवळ पंचेचाळीस हजार स्क्वेअर फूटचा आपल्याला लेआउट पाहायला भेटणार आहे. आणि हा लेआउट अखंड असा विक्रीला आलेला आहे आपल्याकडे. सध्या आजूबाजूचे भाव तुम्ही पाहता तर जमिनीचे भाव तीन साडेतीन चार कोटी असे भाव आहेत आणि या एरियामध्ये जमीन कुठेही विक्रीला नाही आणि रोड लगत आहे. एकशे ऐंशी ते एकशे नव्वद फ्रंट येतो. आणि ह्या लेआउटचं विशेष बाब म्हणजे ह्या लेआउटच्या पाठीमागं मांजरा शाळेचं काम चालू आहे. तुम्हाला मांजरा शाळा दाखवून घेतो. तीन ते साडेतीन एकरमध्ये मांजरा शाळेचं काम चालू आहे. ही मांजरा शाळा तुम्ही पाहू शकता. आणि ह्या शाळेला जाण्यासाठी चाळीस फुटाचा जो रोड आहे आपल्या लेआउटमधूनच भेटतो. हा लेआउट आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हा डांबरी रस्ता खाडगाव गावातून जो आलेला आहे तो डांबरी रस्ता आणि पंचेचाळीस हजार स्क्वेअर फूट आहे. दोन ते अडीच एकरमध्ये हा लेआउट पाहिलेला होता, त्याच्यामध्ये पंचेचाळीस हजार स्क्वेअर फूट वापरात येणार आहे. ऐंशी एकशे ऐंशी ते दोनशे स्क्वेअर फूट फ्रंट आहे. लेआउट सँक्शन आहे आणि सत्तावीस हजार स्क्वेअर फूट जो आहे याच्यामध्ये तीन रोडचं वक्र आहे. या मांजरा शाळा तुम्ही पाहू शकता. सध्याचे जे जमिनीचे भाव पाहता हा लेआउट आहे तो आपल्याला फक्त साडेतेराशे रुपये स्क्वेअर फूटने भेटणार आहे. हा हा जो रेट आहे बॉटम रेट आहे. हा चाळीस फुटाचा रोड आहे मांजरा शाळेला जाणारा. आणि आपल्या लेआउटमधला आपल्या लेआउटचे जे आडवे रोड आहे ते तीस फुटाचे आहेत. मी लेआउट पण ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, तुम्ही त्याचे स्क्रीनशॉट काढून नंतर पाहू शकता. तार फिनिशिंगच्या पाठीमागं पण आपलं लेआउट आहे आणि समोर पण आहे. पूर्ण प्लॉटला खुंटे वगैरे मारून घेतलेले आहेत. सर्व्हिस रोड सोडून प्लॉट आहे आपला. तुम्ही याला डेव्हलपला घेऊ शकता किंवा स्वतः डेव इन्व्हेस्टमेंटसाठी घरी पण ठेवू शकता किंवा किरकोळी करू विक्री करू शकता. सिटीलगत प्लॉट आहे, सिटीलगत हा लेआउट आहे. आणि सध्या महानगरपालिकेची हद्दवाढ झालेली आहे. आपली जी हद्द आहे महानगरपालिकेची फार आपल्या लेआउटपासून येऊन टेकलेली आहे. मी ग्रुपवरती पेपरचं कटआउट पण टाकलेलं आहे आपल्या हद्दवाढीचा. तुम्ही ग्रुपवर असाल तर कटआउट कटआउट पण पाहू शकता किंवा मला मेसेज करा, मी तुम्हाला कटआउट टाकून देतो. तुम्ही लोकेशन पाहू शकता. चाळीस फुटाचा रोड आहे आणि आडवे रोड जे आहे ते तीस फुटाचे आहेत. आणि समोरचं जे वकल आहे आपलं कमर्शियल ते सत्तावीस हजार स्क्वेअर फूट आहे. सत्तावीस हजार स्क्वेअर फूटला तीन रोड आहेत, एक तीस फुटाचा, एक चाळीस फुटाचा आणि त्याच्याच पाठीमागं ॲम्युनिटी आणि ग्रीन बेल्ट आहे. एकदम बेस्ट पॉईंट आहे सेलिंगसाठी. ज्यांना कोणाला परचेस करायची असेल त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व स्क्रीनवर आमचा नंबर आहे. ह्या तारफिंगच्या पाठीमागं पण पट्टी आहे. जो ट्रॅक्टर दिसतो त्या ट्रॅक्टर पसताना घरापासताना आपला लेआउट आहे.
अशाच एका सोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.